अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 70 देशांवर लावलेल्या टॅरिफ करामुळे जगभरातून संताप व्यक्त केला जात आहे. चीन आणि अमेरिकेत तर आर्थिक युद्ध सुरू झालं आहे. आता या सगळ्या गोष्टींचा परिणाम संपूर्ण जगावर होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे जागतिक आर्थिक मंदी येण्याची वेळ आली आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. काय आहे सत्य आणि काय होणार परिणाम, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. ट्रम्प यांनी सुरू केलेल्या करयुद्धात आम्ही संपूर्ण ताकदीने अखेरपर्यंत लढणार आहोत असं चीननं म्हटलं आहे. त्यामुळे अमेरिकेच्या कोणत्याही दबावाला चीन बळी पडणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. आपापले आर्थिक हित जपण्यासाठी जगातील दोन प्रमुख अर्थव्यवस्थांमधील या संघर्षामुळे जागतिक अर्थव्यवस्था संकटात पडली आहे. अमेरिकेच्या कर धोरणाविरोधात चीनने जागतिक व्यापार संघटनांकडे अधिकृत तक्रार केली आहे. ट्रम्प यांच्या व्यापार शुल्काला प्रत्युत्तर देत युरोपियन महासंघानेही अमेरिकेवरील आयात शुल्क वाढवल्याने जागतिक स्तरावर व्यापार युद्ध पेटलं आहे. ट्रम्प यांनी भारतासह 70 देशांवर लादलेल्या व्यापार करामुळे जागतिक व्यापार व्यवस्था कोलमडू लागली आहे. या करांमुळे जगभरातील भांडवली बाजारांचा दणादण उडले आहे. खनिज तेलाचे दर कोसळू लागले आहेत. ही परिस्थिती जागतिक मंदीची लक्षणे दाखवत आहेत. युरोपीय महासंघाने ट्रम्प यांच्या कर धोरणाविरोधात दंड थोपटले आहेत. अमेरिकेने पोलाद आणि ॲल्युमिनियमच्या आयातीवर लादलेल्या 25% शुल्काला प्रत्युत्तर म्हणून 15 एप्रिलपासून अमेरिकेच्या काही मालाच्या आयातीवर 25% शुल्क आकारण्याचं जाहीर केलं आहे. अमेरिकेशी वाटाघाटी करण्याचा पर्यायही खुला ठेवलेला आहे. पुढच्या टप्प्यात 15 मे पासून आणि त्यानंतर 1 डिसेंबर पासून आयात शुल्क आकारण्याचे 27 युरोपीय देशांच्या महासंघाने जाहीर केलं आहे. व्यापार युद्धाचे वारे वाहू लागल्याने अमेरिका व चीन या दोन्ही देशांनी आपली बाजू भक्कम करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. अमेरिकेशी थेट करयुद्ध पुकारणाऱ्या चीनने भारतासह शेजारी राष्ट्रांशी धोरणात्मक संबंध मजबूत करू असं म्हटलं आहे. म्हणजे आयात शुल्कामुळे अमेरिकेसोबतचा तणाव वाढल्याने चीनला शेजार धर्म आठवण झाली आहे. चीनद्वारा भारतासोबत सीमा भागातील तणाव कमी करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. जपान आणि दक्षिण कोरियासारख्या अन्य देशांसोबतचे संबंध सुधारण्यासाठी देखील चीन प्रयत्नशील आहे. पूर्व लडाखमध्ये सैन्य संघर्ष झाल्यामुळे चीन आणि भारतामधील संबंध 4 वर्षांहून अधिक काळ बिघडलेच होते. चीनची चाल लक्षात आल्यानंतर अमेरिकेनेही करवाढीनंतर वाटाघाटीचा पर्याय खुला ठेवला आहे. कर आकारण्यात आलेल्या 70 देशांशी चर्चेसाठी आमची तयारी झाली असून लवकरच ती प्रक्रिया सुरू केली जाईल असं अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेसेंट यांनी म्हटलं आहे. चीनशी जवळीक महागात पडू शकेल असा इशारा त्यांनी अमेरिकेच्या विरोधातील संभाव्य आघाडीला दिला आहे.
कोलमडलेली जागतिक व्यापार व्यवस्था पुन्हा सुरळीत करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, असं जपान आणि कॅनडाने म्हटलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणाचा निषेध करण्यासाठी लाखो अमेरिकन नागरिक रस्त्यावर उतरले. हे तिथे लोकशाही जिवंत असल्याचं लक्षण आहे. आम्ही सत्तेवर आल्यावर अमेरिकन नागरिकांना चांगले दिवस येतील, त्यांची संपत्ती वाढेल, गुंतवणूकदारावर परतावा सशक्त होईल, अशी आश्वासने ट्रम्प यांनी दिली होती. परंतु सत्तेवर येताच आपल्या भांडवलदार मित्राच्या हिताच्या योजना राबविणे हेच ट्रम्प यांचे धोरण दिसलं आहे. आपल्याकडे ज्याप्रमाणे अच्छे दिन आएंगेचं आमिष दाखवण्यात आलं, आश्वासन देण्यात आलं, तसाच प्रकार अमेरिकेतही दिसत आहे. म्हणजेच देशोदेशी मातीच्या चुली. अमेरिकेतील मतदारांनी मेक अमेरिका ग्रेट अगेनच्या घोषणेवर फिदा होऊन ट्रम्प यांना निवडून दिलं. परंतु आज परिस्थिती अशी आहे की संभाव्य महागाईच्या चटक्यांची चिंता अमेरिकी नागरिकांना भेडसावू लागली आहे. आता जनता ट्रम्प यांच्या विरोधात देखील मोठ्या संख्येने रस्त्यावर येऊ लागली आहे. यामुळे आता भारतही काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण अजूनही भारतीय पंतप्रधानांनी शांतीचा पावित्र्य स्वीकारलेला दिसत आहे. असो, पण सगळ्या गोष्टी अशा सुरू राहिल्या तर जागतिक अर्थव्यवस्था कोसळणार हे निश्चित. आता या माहितीबद्दल तुमची काय मतं आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.